15 जानेवारीच्या रात्री सैफ अली खानवर त्याच्या घरी झालेल्या हल्ल्याबाबत मुंबई पोलिसांनी रविवारी सकाळी पत्रकार परिषद घेतली. मुंबई पोलिसांचे डीसीपी दीक्षित गेडाम यांनी पत्रकारांना सांगितलं की ठाण्यातून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद असे त्याचे प्राथमिक नाव आहे. तर प्राथमिक तपासात जिहादीने त्याचे नाव विजय दास असल्याचे उघड केले होते. यात कुठेतरी हिंदूंना बदनाम करण्याचा कारस्थानाचा वास येतोय.
इसमें प्राइमा फेसी ऐसा लगता है कि ये जो एक्यूज्ड है ये बांग्लादेशी है और इंडिया में एंटर करने के इलीगली एंटर करने के बाद इस एक्यूज ने इसका नाम चेंज किया है, वो एक रीज़न हो सकता है.
क्या नाम रख अभी क्या नाम रख के रखा? एक मिनट सर, क्या क्या नाम रख के अभी रह रहा था और mumbai में कब से रह रहा?
विजय दास.
विजय दास mumbai में कहाँ से रह रहा था सर, कब से रह रहा था?
ये एक्यूज पिछले कुछ महीनों से पिछले कुछ महीने ये एक्यूज पिछले 5-6 महीने पहले mumbai आया है, ऐसा पता चला है. कुछ दिन ये mumbai में रहा, बाद में mumbai की विसिनिटी के कुछ टाउन्स में रहा और 15 दिन पहले फिर mumbai आया है, ऐसा इन्वेस्टिगेशन में पता चला.
महाराष्ट्राचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या भागात बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांच्या वाढत्या संख्येबद्दल सांगितलं. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या बांगलादेशी आरोपीला ठाण्यातूनच अटक करण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बांगलादेशी घुसखोर रोहिंगे ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी त्यांना पकडा आणि आतमध्ये टाका. आश्चर्याची गोष्ट आहे. आणि तुम्हाला कल्पना आहे का, जो आरोपी मिळालाय तो आरोपी माझ्या मतदारसंघातल्या बॉर्डरवर आज मिळाला. सकाळी हिरानंदानी इस्टेटच्या जे कामगार वसाहत आहे त्या कामगार वसाहतीमध्ये टेम्पररी जे स्ट्रक्चर असतात कामगारांचे, बांधकाम मजुरांचे, त्या त्या ठिकाणी त्याला जाऊन पकडलाय पोलिसांनी. मी खरोखर आमच्या mumbai पोलिसांचं कौतुक करतो की काहीही त्याच्याकडे पुरावा नसताना सुद्धा किंवा जास्त काही त्याच्याबद्दलची माहिती नसताना 3 दिवसामध्ये आमच्या mumbai पोलिसांनी म्हणजे पूर्ण राज्यामध्ये 20 पथकं पाठवली होती, परंतु अवघ्या एक 25-30 किलोमीटर असलेल्या ठाण्यामध्ये तो आरोपी सापडला. आता ठीक आहे, बाकीची माहिती.